भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आज दाखवते तुम्हाला ज्वारीचं धिरडं. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, तर त्याला अर्धा वाटी आता बाइंडिंगसाठी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये ना अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, ते किसून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरं घेऊ आणि अर्धा कांदा कट करून घेतलेला आहे. जेवढं तुम्हाला धिरडं बनवायचं त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि 2 ते 3 लसणाच्या कुड्याचे चॉप करून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर, आता घालू पालक अर्धी वाटी, ते बारीक कट करून घेतलेलं आहे. थोडंसं गाजर तो किसून घेतलेला आहे, अर्धा गाजर किसून घेतलेला आहे, त्याच्या अर्धी वाटी किस तयार झालेली आहे. आता ते मिक्स करून घेऊ, चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता त्याच्यामध्ये ना 2.5 वाट्या पाणी घालून आता हे बॅटर पातळ करून घेऊ. जसं घावणला पीठ तयार करताना त्याप्रमाणेच हे पीठ तयार करायचं. आता हे मिक्स करून घेऊ आणि थोडं आणखीन थोडं पाणी लागणार आहे, परत असं मिक्स करून घ्यायचं. एकदम मस्त होतं आहे. आता आपला तवा पण गरम झालेला आहे, थोडीशी मिरची घालून घेऊ त्याच्यामध्ये, तो पण मिक्स करून घेऊ. आता वर जेवढं उंचावरून तुम्ही ते धिरडं घालाल ना तितकं ते पातळ होतं आणि जाळीदार होतं. आता तेल लावून घेऊ तव्याला. तापल्यावर तवा तापत अगोदर ठेवायचा, म्हणजे छान तापला जातो आणि मग पटकन धिरडं उठतं ते. आता दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायचं मस्त तेल टाकून. हे पहा, आणि एकदम हेल्दी नाश्ता आहे. रोज रोज पोहे उपीट खाऊन कंटाळा असेल तर धिरडं मस्त लागतं. खोबऱ्याच्या चटणीवर खावा किंवा सॉसवर खावा किंवा असंचही खाऊ शकता, गरमागरम मस्त लागतं. आणि तुम्हाला आता उचलून दाखवते, इतकं पातळ मस्त झालं आहे की नाही धिरडं, छान झालं आहे आणि खायला तर भन्नाटच लागतं. चला तर मग माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.